आणि चित्रपट निर्माते महेश मांजरेकर यांच्या एका पॉडकास्टमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. राज्याच्या राजकारणातले दोन मोठे चेहरे उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray 20 वर्षांचं राजकीय वैर विसरून पुन्हा एकत्र येतील का, अशी चर्चा सुरू झाली. पॉडकास्टमध्ये Raj Thackeray यांनी संकेत दिले की ते भूतकाळ विसरून त्यांचे चुलत बंधू उद्धव ठाकरे यांच्याशी हातमिळवणी करायला तयार आहेत. उद्धव यांनीही सहमती दर्शवली, पण एक अट घातली. अट अशी की राज यांना भाजपपासून दूर जावं लागेल. आज वेगवेगळ्या राजकीय मार्गांवर चालणारे हे दोनही भाऊ 3 दशकांपूर्वीपर्यंत एकत्र होते. शिवसेनेचे संस्थापक बाळ ठाकरे यांचे ते अत्यंत लाडके होते आणि आता मात्र काळ बदललाय. 20 वर्षांनंतर हे दोन्ही भाऊ एकत्र येणार का? बघूयात याच संदर्भातला स्पेशल रिपोर्ट. बाळासाहेब जसे दिसायचे तसेच ते दिसतात. बाळासाहेब जसे बोलायचे तसेच ते बोलतात. आक्रमकता बाळासाहेबांइतकीच, कार्टून्स बाळासाहेब काढायचे तशीच. बाळासाहेबही ठाकरे होते आणि तेही ठाकरे. या व्यक्तीचं नाव आहे Raj Thackeray. 1988 मध्ये बाळासाहेबांचे पुतणे Raj Thackeray यांनी राजकारणात प्रवेश केला. बाळासाहेबांचे पुत्र उद्धव ठाकरे हे सुद्धा बाळासाहेब आणि राज ठाकरेंसोबत पक्षाच्या जाहीर सभांना जात, पण ते फोटो काढण्यातच व्यस्त असत. 1992 नंतर उद्धव ठाकरे यांनीही शिवसेनेसाठी सक्रियपणे काम करायला सुरुवात केली. उद्धव ठाकरे हे विनम्र आणि शांत स्वभावाचे मानले जायचे, तर Raj Thackeray यांना आक्रमक वावरणं प्रचंड आवडायचं. काका बाळासाहेबांसारखे Raj Thackeray तापट स्वभावाचे होते. राज यांना शिवसेनेची विद्यार्थी संघटना तसंच भारतीय विद्यार्थी सेनेचं प्रमुख करण्यात आलं. मराठी तरुणांना रोजगार देण्यासाठी स्थापन झालेल्या शिवउद्योग सेनेचे प्रभारी म्हणूनही Raj Thackeray यांची नेमणूक झाली. 1995 मध्ये Raj Thackeray यांनी पॉपस्टार मायकल जॅक्सनला एका कार्यक्रमासाठी मुंबईमध्ये आमंत्रित केलं होतं.
राज ठाकरेंची वृत्ती आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वातील साम्य बघता Raj Thackeray हेच बाळासाहेब ठाकरे यांचे राजकीय वारस असतील असं सर्वांचं मत होतं. मात्र दरम्यानच्या काळात घडलेल्या एका घटनेनं Raj Thackeray यांच्या राजकीय कारकिर्दीला धक्का दिला. ती घटना म्हणजे रमेश किणी यांचा मृत्यू. 23 जुलै 1996 रोजी मुंबईच्या दादर भागात राहणाऱ्या रमेश किणींचा मृतदेह पुण्यातील एका सिनेमागृहात आढळून आला. यानंतर रमेश किणींच्या पत्नीने आरोप केला की मृत्यूच्या काही दिवसांपूर्वी त्यांना सामना कार्यालयात बोलवण्यात आलं होतं. त्यावेळी Raj Thackeray हे दररोज सामना कार्यालयामध्ये जायचे. शीला किणी यांनी हे देखील सांगितलं की Raj Thackeray त्यांच्या घरमालकांच्या माध्यमातून रमेश किणी यांना मानसिक त्रास देत होते. किणी कुटुंब राहत असलेलं भाड्याचं घर खाली करण्यासाठी त्यांच्यावर हा दबाव टाकण्यात येत होता.
या प्रकरणामध्ये पोलिसांनी Raj Thackeray यांचे निकटवर्तीय आशुतोष राणे यांना अटक केली. दरम्यान विरोधकांनीही हा मुद्दा उपस्थित केला आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्यात आला. सीबीआयनं राज ठाकरेंचीही अनेक तास चौकशी केली. काही दिवसांनी राज ठाकरेंना या प्रकरणामध्ये क्लीन चिटही मिळाली. पण या प्रकरणामुळं राज यांच्या राजकीय कारकिर्दीचं मात्र प्रचंड नुकसान झालं. याच काळात राज यांचे चुलत भाऊ उद्धव ठाकरे हे पक्षामध्ये त्यांचे प्रतिस्पर्धी बनले होते आणि पक्षातील त्यांचं वर्चस्व वाढत होतं.
2003 साली महाबळेश्वरमध्ये झालेल्या अधिवेशनात उद्धव ठाकरेंचं नाव पक्षाचं कार्यकारी अध्यक्ष म्हणून जाहीर करण्यात आलं. उद्धव ठाकरे यांच्या नावाचा प्रस्ताव स्वतः राज ठाकरेंनी मांडला. मात्र त्यांच्या नावाचा प्रस्ताव राज ठाकरेंनी जड अंतःकरणाने मानला. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की हे सगळं बाळासाहेब ठाकरेंच्या संमतीने झालं. बाळासाहेब ठाकरे यांचं त्यांच्या मुलावरील प्रेमापोटी हे सगळं झाल्याचं अनेक जण मान्य करतात.
Raj Thackeray बाळासाहेबांचे राजकीय वारसदार होता होता राहिले, पण पक्षात राहून त्यांच्यात आणि उद्धव ठाकरेंमध्ये मात्र संघर्ष सुरू झाला. उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंच्या गटाला बाजूला केलं. महानगरपालिका आणि विधानसभा निवडणुकांमध्ये राज ठाकरेंच्या निकटवर्तीयांना कमी तिकीटं देण्यात आली. महत्त्वाच्या निर्णयांमध्ये सुद्धा राज ठाकरेंचा समावेश नव्हता. दुसरीकडे राज सुद्धा उद्धव ठाकरेंशी असलेला आपला संघर्ष दाखवण्यात कमी पडले नाहीत. एकीकडे उद्धव ठाकरेंनी मुंबईत राहणाऱ्या सर्व भाषिक लोकांना एकत्र करण्यासाठी मी मुंबईकर अशी मोहीम सुरू केली, तर दुसरीकडे कल्याण रेल्वे स्थानकावर रेल्वे भरतीची परीक्षा देण्यासाठी आलेल्या यूपी आणि बिहारमधल्या उमेदवारांना राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. 27 नोव्हेंबर 2005ला राज ठाकरेंनी त्यांच्या कृष्णकुंज या निवासस्थानी समर्थकांची बैठक बोलावली आणि आपण शिवसेना सोडत असल्याची घोषणा केली. राज म्हणाले की त्या काळामध्ये क्लर्क शिवसेना चालवत होते आणि बाळासाहेबांच्या कानात त्यांच्या विरुद्ध विष पेरत होते, पण बाळासाहेब त्यांच्यासाठी दैवतच असतील. याच्या दुसऱ्याच दिवशी सामनामध्ये एक संपादकीय प्रकाशित झालं, ज्यामध्ये राज ठाकरेंवर टीका करण्यात आली होती. शिवसेना ही कुणाचीही वैयक्तिक मालमत्ता नाही. हिमालयाच्या सावलीत राहणाऱ्यांनी स्वतःला हिमालयापेक्षा मोठं समजू नये. जे शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसतायत त्यांनी विचार करावा की जर ते शिवसेनेत नसते तर ते कुठे असते. एकीकडे सामनामध्ये राज यांच्या विरुद्ध असे कठोर शब्द प्रकाशित झाले आणि दुसरीकडे सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत राज ठाकरेंची समजूत घालण्यासाठी त्यांच्या घरी पोहोचले.
घराबाहेर उपस्थित असलेल्या राज यांच्या समर्थकांनी राऊतांच्या गाडीची तोडफोड केली. राज निवडणूक प्रचारासाठी कोकणात गेले होते, पण त्यांना संपवण्याचा कट रचण्यात आल्याचं कुणीतरी सांगितलं आणि ते मध्येच मुंबईत परत आले.
3 आठवड्यानंतर राज ठाकरेंनी त्यांच्या नवीन पक्षाची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची घोषणा केली. 2006 साली सत्ता स्थापनेच्या मेळाव्यात राज यांनी जाहीर केले की त्यांचा पक्ष महाराष्ट्रातील सर्व समुदायाच्या कल्याणासाठी काम करेल आणि महाराष्ट्राला एक प्रगतशील राज्य बनवेल. पण लवकरच मनसेने त्यांचे काका बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन करताना जो मराठीवाद आणि परप्रांतीयांविरोधातील अजेंडा राबवला होता त्याचाच स्वीकार केला.
Raj Thackeray यांनी शिवसेनेवर हल्लाबोल केला आणि आरोप केला की शिवसेना आता मराठी हिताबद्दल बोलत नाही आणि मराठी जनांची खरी हितचिंतक मनसे आहे. महाराष्ट्रात मुंबई, पुणे, कल्याण, नाशिक यासारख्या शहरांमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी उत्तर प्रदेश आणि बिहारमधल्या लोकांवर हल्ला केला. या हल्ल्यांमध्ये काही लोक मृत्युमुखी पडले आणि हजारो उत्तर भारतीय स्थलांतरित झाले.
आणि या घटनेनंतर विलासराव देशमुखांनी एक उत्तम असं राजकारण केलं. त्यांनी मनसेकडं दुर्लक्ष करायला सुरुवात केली. ते दुर्लक्ष म्हणजे एक प्रकारे मनसेला बळ देणं होतं, कारण विलासरावांनी मनसेकडं दुर्लक्ष करणं म्हणजे शिवसेनेची मतं कमी होणं, आणि तसंच घडलं. 2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेचे आमदार निवडून आले आणि त्यांनी शिवसेनेच्या अनेक आमदारांची मतं कमी केली, एवढी की जिथे शिवसेनेचं मुख्यालय आहे त्या ठिकाणी त्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मनसेचा उमेदवार विजयी झाला आणि हे शिवसेनेसाठी अत्यंत जड होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, जे राजकीय विश्लेषक असतात ते तात्काळ ह्या गोष्टीचं विश्लेषण करतात आणि आपले निष्कर्ष मांडायला लागतात. तसेच निष्कर्ष तेव्हाही मांडले गेले की आता मनसेमुळं शिवसेना संपणार की काय, पण नंतर शिवसेनेनं कमबॅक केलं.
दरम्यान उद्धव आणि राज हे त्यांच्या जुन्या तक्रारी विसरतील, एकत्र येतील अशी अटकळ बांधली जात होती. पण एकदा उद्धव ठाकरे यांना हृदयविकाराचा झटका आला तेव्हा काळजीत असलेल्या बाळासाहेब ठाकरेंनी राज ठाकरेंना मदतीसाठी बोलावलं. Raj Thackeray लगेच पोहोचलेही. मुंबईमधल्या लीलावती रुग्णालयात शस्त्रक्रियेनंतर उद्धव ठाकरेंना डिस्चार्ज देण्यात आला तेव्हा राज यांनी स्वतः त्यांना घरी नेलं. गाडीत शेजारी शेजारी बसलेल्या या दोघांच्या छायाचित्रांमध्ये भरत मिलाप दिसत होता आणि पुन्हा एकदा राज आणि उद्धव एकत्र येतील अशी चर्चा सुरू झाली, पण तसं झालं नाही. कौटुंबिक संबंध अबाधित राहिले, पण राजकीय कटुता कमी झाली नाही.
2012 मध्ये बाळासाहेबांचं निधन झालं. बाळासाहेब हयात होते तोपर्यंत शिवसैनिकांची पक्षासोबत एक भावनिक ओढ होती. मात्र बाळासाहेबांच्या पश्चात पक्ष चालवणे हे उद्धव ठाकरेंसाठी आव्हानात्मक होतं. त्यामुळेच त्यांनी Raj Thackeray यांच्यासोबत समेट करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी त्यांच्याच सामना या वृत्तपत्रात मुलाखत दिली आणि अप्रत्यक्षरित्या राज ठाकरेंना सोबत येण्याची ऑफर दिली.
2013च्या या मुलाखतीत जेव्हा सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेंना राज यांच्यासोबतच्या समेटाबद्दल विचारलं तेव्हा उद्धव ठाकरे म्हणाले, टाळी एका हातानं वाजत नाही. तुम्ही हा प्रश्न मला कसा विचारू शकता? मी उत्तर द्यायला तयार आहे, पण जर तुम्हाला खरं उत्तर हवं असेल तर आम्हा दोघांना समोरासमोर बसवा, आम्हाला शेजारी बसवा आणि मग तुम्ही हा प्रश्न विचारा, तरच बरं होईल. उद्धव ठाकरे यांच्या मुलाखतीनं खळबळ उडाली आणि दोघांच्या एकत्र येण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू होईल असं वाटलं, पण राज ठाकरेंनी याबाबतच्या सगळ्या आशा धुळीस मिळवल्या. मुलाखतीनंतर काही दिवसांनी राज ठाकरे यांनी कोल्हापुरातल्या जाहीर सभेमध्ये स्पष्टपणे सांगितलं की त्यांचा उद्धव ठाकरेंशी समेट करण्याचा कोणताही हेतू नाही आणि ते शिवसेनेशी कोणतीही युती करणार नाहीत.
यानंतर राज आणि उद्धव ठाकरे यांच्यामधील कटुता कायम राहिली, परंतु अपवाद होता 2019, कारण 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये वरळीतून आदित्य ठाकरे उभे राहिले होते. त्यावेळेस राज ठाकरे यांनी राजकारणापेक्षा कुटुंबाला प्राधान्य दिलं आणि मनसेचा उमेदवार वरळीतून उभा केला नाही. त्यामुळं आदित्य ठाकरे यांना जिंकून आणण्याच्या दृष्टीनं टाकलेलं हे पहिलं पाऊल होतं.
आदित्य ठाकरे निवडणूक जिंकले कारण त्यांचे काका राज ठाकरे यांनीही एका अर्थी त्यांना पाठिंबा दिला होता. पण उद्धव ठाकरे यांनी तीच उदारता राज ठाकरेंच्या मुलाबद्दल दाखवली नाही. 2024च्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी पहिल्यांदाच त्यांचा मुलगा अमित याला निवडणुकीसाठी उभं केलं, तेव्हा उद्धव ठाकरे यांनीही तिथून अमित यांच्या विरोधात आपला उमेदवार उभा केला आणि तो उमेदवार जिंकलाही. जर अमित ठाकरे यांना उद्धव ठाकरेंचा पाठिंबा मिळाला असता तर आदित्यप्रमाणेच तेही त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील पहिली निवडणूक जिंकले असते.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांचीही राजकीय कारकीर्द अतिशय आव्हानात्मक वळणावरती आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाचे नाव आणि निवडणूक चिन्ह गमावले आहे. पक्षातील बहुतांश मोठे नेते एकतर एकनाथ शिंदेसोबत निघून गेले आहे किंवा त्यांनी दुसरे पक्ष निवडले आहे. तर राज ठाकरे यांच्यासमोर त्यांचा पक्ष जिवंत ठेवण्याचे आव्हान आहे. आज राज ठाकरे यांच्याकडे ना आमदार आहेत आणि ना खासदार. अशा परिस्थितीत सध्याच्या परिस्थितीवर मात करण्यासाठी दोन्ही भावांसाठी एकत्र येणे हा एक पर्याय असू शकतो.
Bureau report, NDTV Marathi.